What's up guys, my name is Rahul Gawai, you watching Rahul Gawai Vlogs. तो आज आज आपण येन तर आज आपण चाललो आहे हिरव्यागार शेतातून. हे पा, कालच पाणी दिलं आहे भुईट्याला. हे पा, पाय कसे झाले आपले खराब. तर चला, आज आपण आपल्या विहिरीवाल्या शेतात जायचं आहे, कारण आज कालपासून आपण हरभरा जे हे हार्वेस्ट करणं चालू आहे. आणि हे पा, आपण आलो विहिरीवाल्या शेतात. तर आज पाहूया आपल्या विहिरीच्या पाण्याचा स्तर म्हणजे किती वाढलं आहे पाणी. तर हे पहा, किती वाढलं आहे पाणी आपल्या शेतात विहिरीत. हे पहा, काल आपण मोटर चालू केली होती पण व्हिडिओ काही काढला नाही. हे पहा, किती मोठं खड्डं झालं आहे. तर हे हे इथं पाणी काढू शकतो आपण या वॉटर जारनं. आणि आज बहुतेकदा पाणी हातभर वरी आलं आहे, म्हणजे एक फूट पाणी वरी आलं आहे कालच्यापेक्षा. तर चला, आता वळूया आपला हरभरा सोंगण्याकडे. काल आपण भरपूर सोंगलं आहे हरभरा, मी पण सुद्धा हरभरा सोंगलं आहे. तर चला, हे पा, हे आहे हरभरा. हे इकडं सोंगून टाकलं आहे आणि आपले पप्पा जे आहे ते सुरुवातीस आलेले आहे शेतात. तर चला, हे पा हरभऱ्याचा गंज, कवळ्या बी भरपूर टाकले आपण. हे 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 आहे तूर, तुरीच्या. अरे वा, इथून हात घेतला आणि डबल इळा, एक इळा दे बरं मामाले चांगला. ओके, तर आपण एक सिकल घेऊ. सिकल म्हणजे विळा, आणि एक हातमोजा आणि एक गॉगल, म्हणजे डोळ्यात काही कचरा जाऊ नये आपल्या, सेफ्टी पर्पजेस. आणि हे पहा, आपण काल किती सोंगून टाकलं. हे मीच नाही सोंगलं, बऱ्याच तीन चार जणांनी सोंगलं आहे सर्व मिळून. तर चला, आता हरभऱ्याची सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवतच आहे मी. हे पहा, इकडलं पण सोंगलं, या साईडचं पण सोंगलं, त्या साईडचं पण सोंगलं. आणि हा आपला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक वर्षी पाहायला मिळू शकतो. यावर्षी वेगळी हार्वेस्टिंग, दुसऱ्या वर्षी वेगळी हार्वेस्टिंग. आता कुठे सोंगायचं? त्या तिथं हिरवगार हिर इकडं हिरवं नाही घ्यायचं थोडं. हे जरा मधातला पट्टा का? बरं बरं. हे पहा मित्रांनो, हे पहा आपला जे हरभरा आहे ते आता मी ते मधातला पट्टा झाल्यावर एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी येल येल सर्व घ्यायचं लगे. तर चला, हा आहे पट्टा, तो सर्व आलेला आहे, बाकी साईडला हिरवा आहे. तर चला, तर हा असाच व्हिडिओ तीन मिनटाचा व्हिडिओ बनतो आहे. आता मी कट करतो हा व्हिडिओ आणि सुरुवात करूया सोंगायला. नाही तर तुम्हाला दाखवतो मी माझी तयारी कशी करतो. कट करतो आता.